बघा, माझ्या मुलगीने का नाही Flipkartवरनं खरेदी केलेलं आहे. तर काय आहे या बॉक्समध्ये आपण बघूया. बघा, तुम्हाला काय दिसतंय का याच्यामध्ये? आमच्या कैवल्याचा चाललेला आहे दंगा, कैवल्य बरं का. तर समजून घ्या तुम्ही. तर काय खरेदी आहे बघूया चला आपण. फाडायची तर किती गडबड असते बघा, काय सांगू तुम्हाला. जरा मोठा व्हिडिओ करायचा म्हणला की झालाच तो छोटा व्हिडिओ असे. हळूहळू काढा. चला, काय आहे बघूया. चला चला बघूया बाबा काय आहे हे बघा.
परफ्यूम.
परफ्यूम आहे फॉगचा, फॉग, फॉगच ना हं?
होय, फॉग.
बघा, Minaxi Burudला वाचायला येते का नाही इंग्रजी? हां, हे बघा किती किंमत आहे याची बघा.
चल, किती आहे बघ ना.
बघा, इथं किंमत आहे बघा. हां, हे बघा, 650 रुपये तेवढ्याला. हां, मग 650चं कितीला?
283.
हे बघा, इथं किंमत आहे, एक्सपायर डेट आहे. हे बघा.
नाही, एक्सपायरी डेट नाही आहे, ते पॅकेजिंग डेट.
650 रुपयाचं कितीला मिळालं?
283.
283 रुपयाला. हां, तर कुणाला घ्यायचं असलं तर इथं खाली ठेव की बाई, इथं ठेव की.
नाही, मी पॅकिंग डेट होतं, मॅन्युफॅक्चरिंग डेट आहे ह्याच्यावरती. इथं बघ, मॅन्युफॅक्चरिंग डेट लिहिले इथं, MFG date. तर ते 7/2024 आहे, म्हणजे जुलै 2024चं मॅन्युफॅक्चरिंग डेट.
बघा, मला समजतंय का नाही आता. हां, काढा.
थांब ना, ते फोडून बघू दे. कैवल्य थांब कैवल्य, फोडूया बघ, हे फोडायचं आता आपण.
हां, काढ. बघा कैवल्याचा दंगा काय आता सांगायचे तुम्हाला. कैवल्याचा दंगा वेगळा चालू आहे. बघायला लागल्या वाकू वाकू कैवल्य.
थांब कैवल्य, तुझं काय मध्ये मध्ये. हे बघ, ढँट डँट काय घेतलंय मम्मानी.
मला वास या फोडायच्या अगोदरच वास असा नाकात आल्यावानी झाले. तर हे बघा,
धर, फुटल बेटा.
हे बघा. छान वास येते बाई. कधीतरी Minaxi Burud पण लावत कवा तरी. जास्त काय आपल्याला हौस नाही हे परफ्यूम हे असलं लावायचं.
मी पण पहिल्यांदाच आहे.
होते हौस, पण ते दिवस गेले आपले आता परफ्यूम लावायचे.
शी आहे, शी.
छान वास येते, छान स्मेल आहे तिकडं.
हां, चांगला आहे वास, चांगला आहे. जास्त कुठल्या फुलाचा वास आहे ग?
काय माहिती.
कुठला तरी आहे वास, जाऊ द्या तिकडं, कुठला तरी असू द्या. पण ते लय जरा उग्र वास येतोय ना, कधी सवय नाही आपल्याला, त्यामुळे ते जरा वास उग्र आल्यासारखं वाटतंय. पण छान आहे बरं का. कधीतरी आपलं लावायला, कार्यक्रमाला गेलं किंवा म्हणजे असं कुठं बाहेर चाललं तर कधीतरी बरं आहे आपलं लावायला. जास्त काय आपण कधी लावत नाही, पण कवा तरी लावलं चालतंय ना.
लय डेंजर आहे.
हां, डेंजर आहे पोरगी माझी म्हणते, ती कधी वापरत नाही ना ते, त्यामुळं म्हणते डेंजर आहे वास. फक्त पावडर लावायचं असलंच काम. तिला पण कधी हाऊस नाही, त्या माझ्या मोठ्या पोरगीला पण कधी हाऊस नाही. दोघी पण पोरी कधी लावत नाहीत माझ्या हे असलं परफ्यूम. फक्त आपलं पावडर काय असेल ते साधं बाधं तेवढंच, नाहीतर हे असलं काय परफ्यूम ते त्यांना नाही आवड. एवढ्या दोघी पण पोरी माझ्या नोकरी करतात, पण असं कधी नाही एवढं हे परफ्यूम बिरफ्यूम असलं काय नाही. फक्त आपलं पावडर लावायची एवढंच असं आहे. चला बाय बाय. व्हिडिओ बघायला विसरू नका बरं का.